Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की आपण अस्वलाला कधीच चिडवायचं नसतं ते? एखादं अस्वल जर चिडलं ना तर ते काय करेल त्याचा काही नेम नसतो. त्यामुळे आपण त्याला दिलेला शब्द पाळणं फार महत्त्वाचं असतं. बिचाऱ्या मोहनला आणि बसंतीला ही गोष्ट ठाऊक नव्हती ना, त्यामुळेच तर त्यांनी अस्वलाला फसवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचीच फजिती झाली. मोहनची एक केळीची बाग होती. त्याच्या बागेत अत्यंत सुमधुर अशी केळी पिकायची. बागेत एक मोठं आंब्याचं झाडसुद्धा होतं. त्या झाडाला दर उन्हाळ्यात मोठे मोठे रसाळ आंबे लागायचे. तो आंबा आणि केळी ती फळं बाजारात विकायला न्यायचा आणि त्यातून येणाऱ्या पैशांवर तो आणि त्याची पत्नी बसंती यांची गुजराण व्हायची. एका वर्षी त्याच्या झाडांना नेहमीपेक्षा कितीतरी पटींनी जास्त केळी आणि जास्त आंबे लागले. ते घेऊन आपण शहरात विक्रीसाठी जायचं असं त्याने ठरवलं. त्याच्या गावापेक्षा शहरातल्या बाजारपेठेत त्याच्या फळांना नक्कीच जास्त भाव आला असता. म्हणून मग तो आपली फळांनी भरलेली पोती आणि टोपल्या घेऊन शहरात गेला. तिथल्या बाजारात त्यानं आपली फळं विकायला ठेवली. संध्याकाळपर्यंत त्याच्याजवळची सगळी फळं संपली आणि त्याच्या खिशात भरपूर सारे पैसे जमा झाले. बाजारात त्याला त्याचा एक जुना मित्र भेटला. त्याचं नाव अमर. इतक्या वर्षांनी एकमेकांना भेटल्यावर दोघांचाही आनंद गगनात मावेना. मित्रा, माझ्या घरी ये ना, अमर हट्टच करत म्हणाला. आपण घरी मस्तपैकी जेवू आणि गप्पा देखील मारू. मोहनला पण ही कल्पना अतिशय आवडली. तो अमरबरोबर त्याच्या घरी गेला. दोघांनी तिथे जेवणावर मस्त ताव मारला. भात, आमटी, भाज्या, विविध प्रकारच्या मिठाया असं सगळंच त्यांनी पोटभर खाल्लं. सगळ्यात शेवटी दोघांची आवडती खीर पण पुढे आली. या खिरीला संपूर्ण भारतात वेगवेगळ्या नावाने संबोधण्यात येतं. कुणी नुसतंच खीर म्हणतं तर कुणी पायसं म्हणतं तर कुणी पायसम म्हणतं, कुणी पयेशसुद्धा म्हणतं. ही खीर दूध, गूळ, तांदूळ किंवा अनेक इतर स्वादिष्ट गोष्टींपासून बनवण्यात येते. ही चवीला अप्रतिम लागते. अमरनं आपल्या मित्राला वाढलेली खीरसुद्धा अशीच चविष्ट होती. सुगंधित तांदूळ, मलईदार दूध, गूळ, साखर असे सगळे पदार्थ वापरून ती बनवण्यात आलेली होती. त्यात केशर, बदाम, काजू, किशमिश अशा विविध प्रकारच्या गोष्टी होत्या. नुसत्या वासानं सुद्धा मोहनच्या तोंडाला पाणी सुटलं. तो एकामागोमाग एक वाडगे भरभरून खीर खातच सुटला होता. अखेर आपलं पोट फुटतं की काय असं त्याला वाटू लागलं.
दोघं मित्र त्यानंतरही कितीतरी वेळ गप्पा मारत बसले होते. अखेर मोहनची घरी जाण्याची वेळ झाली. घरी गेल्यावर तो झोपला. दुसऱ्या दिवशी त्यानं आपल्या पत्नीला त्या स्वादिष्ट जेवणाविषयी वर्णन करकरून सांगितलं. विशेषतः त्या खिरीची तर फारच तारीफ केली. ते ऐकून बसंतीच्या तोंडाला देखील पाणी सुटलं. तिलासुद्धा ती खीर खावीशी वाटू लागली. तिचा चेहरा पाहून मोहन म्हणाला, हे बघ, काल मी बाजारात फळं विकून भरपूर पैसे कमवून आणलेले आहेत. तू मला सामानाची यादी दे. मी बाजारातून सगळं सामान घेऊन येतो आणि तू छानपैकी खीर बनव. मग आपण दोघं मिळून ती खाऊया. बसंतीला सुद्धा ही कल्पना एकदम पसंत पडली. पण घरात चुलीसाठी लागणारं इंधन देखील नव्हतं. मग आधी रानात जाऊन थोडा लाकूडफाटा गोळा करून आणण्याची गरज होती. लाकूडफाटा आणायचा आणि मग बाजारात जाऊन खिरीसाठी लागणारं सगळं सामान घेऊन यायचं असं मोहननं ठरवलं. मग मोहन हातात कुऱ्हाड घेऊन छानपैकी शीळ वाजवत रमत गमत निघाला. नेमकं रानात एका मोठ्या झाडाखाली एक काळंकुट्ट अस्वल डुलक्या खात बसलं होतं. त्यानं नुकताच बोरांवर भरपूर ताव मारला होता आणि आता त्याची वामकुक्षी चालली होती. इतक्यात मोहन तेथून जाऊ लागला. मोहन जवळच्या एका झाडाच्या छोट्या छोट्या फांद्या तोडत असताना ते अस्वल अर्धमिटल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होतं. मोहनने त्या सर्व वाळलेल्या काट्या एकत्र करून त्यांची व्यवस्थित मोळी बांधली. ती तो उचलून तिथून निघणार इतक्यात अस्वल म्हणालं, मित्रा, इतका खुशीत का बरं दिसतो आहेस तू? आणि असा शीळ घालत कुठे बरं निघाला आहेस? आणि काय रे, एवढं हे जळण कशासाठी जमा केलं आहेस? आज रात्री तुझ्या घरी जेवणाची मस्त मेजवानी आहे वाटतं. ते एवढं भयंकर अस्वल थेट आपल्याशी बोलतंय या विचारानं मोहनची तर बोबडीच वळली. ततपप ततपप तो करत म्हणाला, होय होय महाराज, महाराज, होय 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 अस्वल महाराज, होय. ते अस्वलसुद्धा खाऊन पिऊन तृप्त होतं. तेव्हा त्यानं मोहनशी आणखी थोड्या गप्पा मारायला सुरुवात केली. मग मला सांग, आज रात्री तू काय बनवणार आहेस? आपल्या ढेरीवरून हात फिरवत ते अस्वल म्हणालं. प प प पायसम, मोहन चाचरत म्हणाला. पाया काय? अस्वलानं विचारलं. प प पायसम, मोहन कसाबसा म्हणाला. ते एक पक्वान्न असतं. मला याबद्दल जरा जास्त माहिती सांग ना, अस्वल म्हणाले. ते आता जरा बुचकळ्यात पडलं होतं. मग मोहननं पायसम कसं बनवतात, ते किती स्वादिष्ट लागतं ते अगदी तपशीलवार वर्णन करून सांगितलं. त्यानंतर त्यानं तांदूळ, दूध, गूळ, केशर, बदाम, पिस्ते अशी नावं घ्यायला सुरुवात केल्यावर अस्वलाचे तर डोळे चमकू लागले. त्याच्या पोटातून विविध प्रकारचे आवाज येऊ लागले. माणसं खात असणारा हा इतका स्वादिष्ट पदार्थ कधी एकदा आपल्याला चाखायला मिळतो असं त्या अस्वलाला झालं. अरे मोहन, आज मला तू तुझ्या घरी घेऊन जा ना आणि हा इतका स्वादिष्ट पदार्थ मला पण खाऊ घाल ना, असं अस्वल म्हणालं.
मोहन आश्चर्याने थक्क झाला. अस्वलाला चक्क घरी जेवायला घेऊन जायचं आणि हे एवढं मोठं अस्वल किती जेवेल देवालाच ठाऊक. पण अस्वल त्याच्याकडे इतक्या आशेनं बघत होतं की त्याला नाही तरी कसं म्हणणार ना? त्याच्यापुढे हा एक मोठा प्रश्नच होता. मग एक मोठा सुस्कारा टाकून तो म्हणाला, ठीक आहे, चला तुम्ही माझ्याबरोबर. पण एवढी जास्त खीर करायची तर मला आणखी बराच लाकूडफाटा लागेल. तुम्ही थोडा लाकूडफाटा तोडून तुमच्याबरोबर घेऊन याल का? मोहनला वाटलं, आपण या अस्वलाला लाकूडफाटा तोडण्याच्या कामात गुंतवून ठेवू, म्हणजे आपल्याला पुढचे काही दिवस तरी रानात येऊन लाकूड तोडण्याचं काम करावंच लागणार नाही. हो हो हो, लगेच तोडतो, असं म्हणून अस्वल उड्या मारू लागलं. किती मोळ्या बांधू सांगा फक्त तुम्ही. 10, 20, 30. मोहन विचारात पडल्यासारखं दाखवत म्हणाला, 50 पुरे झाल्या. असं म्हणून तो स्वतः बनवलेली मोळी उचलून घरी निघून गेला. जाण्यापूर्वी त्यानं बाजारातून पायसमसाठी लागणारं दूध, तांदूळ, गूळ इत्यादी सर्व साहित्य भरपूर भरपूर प्रमाणात घेतलं. घरी पोचल्यावर त्यानं बसंतीला सगळी हकीकत सांगितली. आज रात्री जेवायला कोण येणार आहे याची तिला नीट कल्पना दिली. बसंतीनं काजू, किशमिश, केशर, पिस्ते इत्यादी सर्व घालून भरपूर सारं पायसम बनवलं. त्याचा घमघमाट सगळीकडे सुटला. पायसम तयार झाल्यावर त्या सुंदर वासानं दोघं पती-पत्नी बेचैन झाले. अस्वल येईपर्यंत त्यांना दम देखील निघेना. त्यानं थोडं थोडं पायसम वाटीत घेऊन खाल्लं. मग आणखीन थोडं, आणखीन थोडं, आणखीन थोडं असं करता करता पातेल्यातलं सगळंच्या सगळं पायसम संपवून गेलं. पातेलंसुद्धा चाटून पुसून साफ देखील झालं. आपण अस्वलसाठी काही म्हणजे काही शिल्लक ठेवलं नाही हे जेव्हा त्या दोघांच्या लक्षात आलं तेव्हा खूप उशीर झाला होता. आता अस्वल आल्यावर काय करायचं, त्याला काय सांगायचं यावर दोघं पती-पत्नींची खलबतच सुरू झाली. इतक्यात मोहनच्या डोक्यात एक दुष्ट कल्पना चमकली. घरात इतर काही पदार्थ होते ते वापरून परत पायसम बनवलं तर? नाहीतर ते एक अस्वलच तर होतं. माणसानं बनवलेलं पायसम त्यानं आजवर कधीच चाखून पाहिलेलं नव्हतं. ते चवीला कसं असतं याची काहीच त्याला कल्पना नव्हती. मग त्यानं एका पातेल्यात थोडंसं दूध घेतलं आणि त्यात भरपूर सारं पाणी टाकलं. मूठभर तांदूळ घालून ते उकळायला ठेवलं. गूळ, बदाम, पिस्त्यांऐवजी त्यांनी त्यात वाळू, रेती आणि वेलदोड्यांची टरफलं घातली. ते भरपूर उकळल्यावर ते पायसमसारखं दिसू लागलं. मग ते पायसम एका पितळी घंगाळात ओतून ते घंगाळं त्यांनी घरासमोरच्या अंगणात दाराबाहेर आणून ठेवलं आणि ते दोघं बाजूच्या झुडपात लपून बसले. रात्र झाली. अंधार पडल्यावर एक प्रचंड काळीकभिन्न आकृती त्यांच्या घरापाशी आली. त्या आकृतीनं पाठीवर 50 मोळ्या वाहून आणल्या होत्या. अर्थातच ते अस्वल होतं. ते मोहनच्या घरी जेवायला आलं होतं. मोहनच्या घरापाशी पोचल्यावर त्यानं इकडं तिकडं पाहिलं, तिथे तर कुणीच नव्हतं. मग त्याला दारात ठेवण्यात आलेलं घंगाळं दिसलं. ते पायसमनं काठोकाठ भरलेलं होतं.
आता अस्वलाला अजिबात दमच निघेना. त्यानं त्या मोळ्या अंगणात टाकून दिल्या आणि ते पायसमवर तुटून पडलं. अर्धं अधिक घंगाळं घाईघाईनं रिकामं केल्यावर त्याला नक्कीच काहीतरी गडबड असल्याचं वाटलं. दूध तर पाणीदार होतं, तांदूळ अर्धे कच्चे शिजलेले होते आणि त्याच्या दातात मधूनच दगड, गोटे, रेती असं काहीतरी येत होतं. आता ते अस्वल प्रचंड चिडलं. त्यानं रागारागानं मोहनच्या नावाचा गजर करायला सुरुवात केली. पण मोहन तर झुडपात लपून बसलेला होता. त्यानं हू की चू केलं नाही. आता अस्वल अधिकच चिडलं. इतक्यात त्याला समोरच आंब्याचं झाड दिसलं. त्याबरोबर त्यानं त्या झाडाच्या बुंध्यावर आपली पाठ जोरजोरात घासायला सुरुवात केली. झाड जोरजोरात हलू लागलं तसे झाडाला लागलेले आंबे देखील एकामागोमाग एक खाली पडू लागले. अस्वल तर रागानं नुसतं बेभान झालं होतं. त्यानं आंब्यांनंतर आपला मोर्चा केळीच्या बागेकडे वळवला. त्यानं सगळीच्या सगळी केळीची बाग तुडवून त्या सगळ्या बागेचा नायनाट केला. इतक्यात त्याचं लक्ष त्यानं स्वतःच अंगणात आणून टाकलेल्या लाकडाच्या मोळ्यांकडे गेलं. आता त्यानं त्या मोळ्यांमधली लाकडं देखील उचलून इतस्ततः भिरकावण्यास सुरुवात केली. घराच्या आत तर चूल पेटलेलीच होती. काही लाकडं त्या चुलीतल्या जाळात पण पडली आणि मग त्यांनी पेट घेतला. बघता बघता घराला आग लागली. अगदी थोड्या वेळातच मोहनचं घरदार, त्याची केळीची बाग, आंब्याचं झाड सगळं काही आगीत भस्मसात झालं. काहीच शिल्लक उरलं नाही. अखेर जरा वेळानं अस्वल शांत झालं. आपण मोहनचा पुरता सूड घेतला अशा विचारानं त्याचं समाधान झालं व ते रानात परत गेलं. थोड्या वेळानं झुडपात लपलेले मोहन आणि बसंती बाहेर येऊन बघतात तर काय, त्यांच्या घरादाराची, अंगणाची, त्यांच्या प्रिय बागेची राख रांगोळी झालेली. दोघंही छाती पिटत आक्रोश करू लागले. धाय मोकलून मोकलून रडू लागले. पण आता त्याचा काहीही उपयोग नव्हता. आपण अधाशीपणा करून सगळं पायसम जर स्वतःच खाऊन टाकलं नसतं आणि त्या अस्वलाला त्याचा वाटा दिला असता तर हा इतका अनर्थ झालाच नसता असं दोघांनाही वाटत होतं. पण आता दुःख करून काहीच उपयोग नव्हता. व्हायचं ते नुकसान तर झालंच होतं. मोहन आणि बसंती या दोघांनाही त्यांच्या अधाशीपणाबद्दल चांगलीच अद्दल घडली होती. म्हणून तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना की अस्वलाला कधीच चिडवू नका, त्याच्या रागाला कधीच कारणीभूत होऊ नका आणि मुख्य म्हणजे कुणालाही दिलेलं वचन नेहमी पाळत जा. म्हणजेच काय, जे आपण बोललोय, जे आपण ठरवलंय तेच करायचं आणि तेच वागायचं. बोलायचं एक आणि करायचं भलतंच असं न करता ज्या कोणाला जो काही शब्द दिलाय तो आपला नियमितपणे काटेकोरपणे पाळायचा. म्हणजे ही अशी आपली फजिती होणार नाही.
तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.